मित्रांनो, आजपासून दिवाळीचा मंगल काळ सुरू झाला आहे. दिवाळी म्हणजे फक्त देव्यांचा उत्सव नाही, ती म्हणजे लक्ष्मीदेवीचं आगमन आणि अंधारावर प्रकाशाचा विजय. या पवित्र दिवसांमध्ये जर पूजा पाठ किंवा उपवास करणं शक्य नसेल तर एक गोष्ट नक्की करा, प्रभूंचे हे पवित्र अध्याय श्रद्धेने ऐका. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा लक्ष्मीदेवी आणि guru दोघे प्रसन्न होतात तेव्हा त्या भक्ताला कधी कोणापुढे हात पसरण्याची वेळ येत नाही. आजचा दिवस म्हणजे कृपेचं द्वार उघडण्याचा क्षण आहे. या दीपोत्सवात फक्त घरातच नाही तर आपल्या अंतःकरणातही एक दिवा लावा, श्रद्धेचं, नामाचं आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्मरणाचं. तर चला, या दिवाळीच्या शुभक्षणी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नम्र होऊया आणि सुरू करूया हा पवित्र अध्याय, जो ऐकणाऱ्याचं मन प्रकाशित करतो आणि जीवनात सुखसमृद्धीचा प्रकाशपर्व घडवतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष कमेंटमध्ये टाईप करा, कारण या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद पडलेले नशिबाचे द्वार उघडले जातील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, सुंदर अशा अध्यायाकडे वळूया.
इसवी सन तेराशे वीसमध्ये भाद्रपद शुक्ल चतुर्थी या चित्रा नक्षत्रावर श्री दत्तात्रेयांनी अप्पलराज शर्मा व सुमती महाराणी यांच्या पोटी ज्योतिरूपाने जन्म घेतला. श्रीपाद श्रीवल्लभांचा आयुष्यकाळ हा तीस वर्षांचा असून सोळा वर्ष ते पीठिकापुरम पिठापूर येथे बालपण व चौदा वर्ष कुरुवपूर येथे तपामध्ये गेले. येथे त्यांनी तप केला म्हणून कुरवपूरला तपोभूमी व पीठिकापुरम जन्मभूमी संबोधतात. गुप्त झाल्यानंतर तीन वर्ष कुरुपूर येथे तेजोरूपात राहून त्यांनी शंकर भट्ट या श्रीपाद श्रीवल्लभ चारित्रामृत ग्रंथाच्या लेखकाला मार्गदर्शन केले. आजही श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू तेजोरूपात वावरत असतात. इसवी सन तेराशे पन्नास त्यांनी गुप्तरूपामध्ये वावरण्याचा निर्णय घेतला. देहरूपाने जरी ते दिसत नसले तरी श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू तेजोरूपात आजही आहे. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर हे त्यांचे जन्मठिकाण. तेथून ते कुरवपूर या ठिकाणी गेले. त्यांना अलौकिक बुद्धिमत्ता लाभली होती. आपल्या भावंडांमधील अपंगत्व व आंधळेपणा दूर करून त्यांनी मातापित्यांची चिंता दूर केली. त्यांनी जगन्नाथपुरी, काशी, बद्री केदार या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. तीन वर्ष ते गुप्तपणे गोकर्ण महाबळेश्वर येथे राहिले. त्यानंतर ते श्रीशैलावर गेले. त्यांनी संन्यास घेतला नव्हता. ते ब्रह्मचारी होते व ब्रह्मचारी वेशात वावरत होते. ते केवळ ज्योतिस्वरूप होते. याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्याने ते आजन्म द्विज होते. ते संपूर्ण, अखंड, अनंत, अद्वैत, सच्चिदानंद घन असल्याकारणाने या अवतारात त्यांना guru अशी व्यक्ती नव्हती. वास्तवात ते त्रिमूर्तीचे संयुक्त रूप नसून त्रिमूर्तीच्या अतीत असलेले एक विशिष्ट तत्व होते.
म्हणून त्या त्रिमूर्तीस अतीत असलेले चतुर्थ तत्व असल्याचे सुचविण्यासाठी त्यांनी चतुर्थीस अवतार घेतला. मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाले असता महायोगी सिद्धपुरुष व देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्मल्यामुळे ते आजन्म ब्रह्मज्ञान संपन्न होते. चित्रा नक्षत्राचा अधिपती अंगारक म्हणजे मंगळ आहे. तो ग्रहच पाप म्हणजे नीचस्थानी असता सकल जीवराशीस अमंगलप्रद ठरतो. सकल अमंगळाचे हरण करून शुभमंगलत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रा नक्षत्रामध्ये जन्म घेतला. चित्रा नक्षत्र असताना श्रीपाद प्रभूंचे पूजन केल्यास विशेष फलप्रद ठरते. श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्ते आहेत. ते हरिहरात्मज श्री अय्यप्पा स्वामी असल्याचे सुचविण्यासाठी त्यांनी तूळ राशीमध्ये जन्म घेतला. ते जाणत नाही असे धर्मशास्त्रच नाही. धर्मसंकटात सापडलेल्या मनुष्याने त्यांची प्रार्थना केल्यास त्यास धर्मपथप्रदर्शनाचा लाभ होतो. सूर्या हा ग्रहांचा अधिपती आहे. सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यामुळे ते सकल विश्वाचे नाथ व दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असे सूचित होते.
तमोगुण प्रधान असलेला वामन अवतार, रजोगुणयुक्त असलेला परशुराम अवतार, सत्वगुण प्रधान असलेला तो रामावतार, त्रिगुणांच्या अतीत असलेला निर्गुण तत्वप्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार, कर्मप्रधान असलेला तो बुद्ध अवतार. समस्त सृष्टीतील एकत्वातील अनेक तत्व आणि अनेक तत्वातील एकत्व स्वतःमध्ये सामावून घेणारा अत्यंत अद्भुत, अत्यंत विलक्षण युग अवतार म्हणजेच श्रीपाद श्री वल्लभावतार. प्राण, विश्वास, आकाश, वायू, अग्नी, जल, भूमी, इंद्रिये, मन, अन्न, बल, विचार, कर्म, लोक, लोकांतील विविध नावे, त्यांना सोळा कला असे म्हणतात. श्रीपाद प्रभू षोडश कलांनी परिपूर्ण असे परब्रह्म अवतार आहेत. श्री दत्तात्रय प्रभू यांनी कलियुग प्रारंभ होण्याअगोदर कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुगमध्ये सोळा अवतार घेतले आहे. एक योगीराज, दोन अत्रिवरद, तीन दिगंबरावधूत, चार कालाग्निशमन, पाच योगीजन वल्लभ, सहा लीला विश्वंभर, आठ ज्ञानसागर, नऊ विश्वंभरावधूत, दहा मायामुक्तावधूत, अकरा आदिगुरु, बारा संस्कारहीन शिवस्वरूप, तेरा देवदेव, चौदा दिगंबर, पंधरा दत्तावधूत, सोळा श्यामकमललोचन.
श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतारानंतरच भारतामध्ये दत्त संप्रदायाची जोमाने वाढ झाली. श्रीपाद श्री वल्लभांना मानणारी मोठी परंपरा आंध्र प्रदेशाबरोबरच कर्नाटक आणि महाराष्ट्र तसेच संपूर्ण भारतात पसरली आहे. गुरुद्वादशी. श्रीपाद श्री वल्लभांनी निजानंदी गमन केले तो दिवस. आश्विन वद्य द्वादशी अर्थात गुरुद्वादशी. शिष्याने या दिवशी गुरूंचे समर्पण भावनेने पूजन करतात, म्हणून या दिवसाला गुरुद्वादशी म्हणतात. गुरुद्वादशीच्या दिवशी ब्रह्मांडात गुरुतत्व शंभर पटीने जास्त प्रक्षेपित होते. प्रत्येक साधक व शिष्यांच्यासाठी गुरुद्वादशी हा दिवस दीपावली व इतर दिवसांपेक्षा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी शिष्याने त्याच्या गुरूंना तळमळीने हाक मारल्यास ती गुरुपर्यंत पोहोचते, कारण त्या दिवशी वातावरण गुरुतत्वमय झालेले असते. शिष्यपदाच्या जवळ पोहोचलेला प्रत्येक साधकाला या दिवशी गुरु शिष्यत्व प्रदान करतात. गुरुद्वादशी ही सर्व दत्तभक्तांसाठी एक अद्वितीय पर्वणीच. कुरवपुरातच आश्विन कृष्ण द्वादशीच्या दिवशी त्यांनी निजानंदी गमन केले. हा दिवस आजही गुरुद्वादशी म्हणून दत्त संप्रदाय लोक श्रद्धेने पाळत असतात. अध्याय तेरा. श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्यास जाती कुलाचा भेदभाव नाही. श्रीपाद प्रभू सात वर्षाचे झाले त्यावेळी त्यांचा वेदोक्त विधीने उपनयन संस्कार झाला. त्या काळी संपन्न गृहस्थांच्या घरी असे मंडल कार्य असले म्हणजे चोहीकडे अत्यंत आनंदाचे वातावरण असे. बापन्नाचार्युलांच्या आनंदास तर सीमाच नव्हती. त्याने आपल्या जातीबांधवांना श्रीदत्तचरित्र ऐकण्यासाठी आमंत्रित केले होते. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने दत्तचरित्र श्रवण करण्यास आले होते. दत्तदास नावाच्या एका श्रीपाद प्रभूंच्या भक्ताने श्री दत्तचरित्र सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, पूर्वयुगात अनसूया आणि महर्षी अत्री या अतिपावन दाम्पत्यास एका पुत्राची प्राप्ती झाली. त्यांचे नाव दत्तात्रेय असे ठेवले होते. तेच परमज्योती दत्तात्रेय सध्या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या रूपाने पिठिकापुरम क्षेत्रात अवतरले आहेत. त्या महाप्रभूचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर दिव्य तेजस्वी असे आपले प्रभू अधिकच तेजःपुंज दिसत आहेत. शआ दीनजन उद्धारक असणाऱ्या प्रभूचे नित्य मांगल्य होऊ दे. हीच कथा दत्तदास सारखी सांगत होते आणि श्रोतेजन तन्मय होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा कथन झाले. दत्तदासावर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयन झाल्यानंतर तेथे असलेल्या ब्राह्मणांना ते म्हणाले, मी आता तत्काळ मालदासरीच्या घरी जाणार आहे. तेथे जाण्याचे कारण ज्यावेळी तेथील विप्राने विचारले त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, शुद्ध अंतःकरण असलेल्या दत्तदास माझे चरित्र सांगत आहे. त्याने एकदा सांगितलेली कथा एक अध्याय असे समजल्यास त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत.
माझ्या चरित्रातील त्रेपन्न अध्याय श्रद्धाभावाने पूर्ण करणाऱ्या दत्तभक्तास देण्यासाठी असलेले सध्या फलित लगेच त्यास द्यावयाचे आहे. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्याची परवानगी विप्रांनी दिली नाही. त्यावेळी श्रीपाद प्रभू क्रोधावेशाने म्हणाले, तुम्ही नीच जातीच्या लोकांना दाबून टाकीत आहात, परंतु त्यांच्यावर माझा कृपाकटाक्ष अधिक असल्याने येणाऱ्या शताब्दीमध्ये ते उन्नत स्थितीत असतील आणि तुमचे ब्राह्मणत्व, तुमचे अधिकार त्यांची सेवकवृत्ती धारण करून धर्मभ्रष्ट, कर्मभ्रष्ट होतील. तुम्हा विप्रगणातील जे धर्मबद्ध होऊन श्रीदत्त भक्ती करतील त्यांची मी डोळ्यात तेल घालून रक्षा करीन. श्रीपद प्रभूंच्या क्रोधावेशाला मातापित्यांनी शमन करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळातच ते शांत झाले आणि त्यांनी मौन धारण केले. नेमके त्याचवेळी श्रीपदांनी दत्तदासाच्या घरी आपल्या दिव्य मंगल स्वरूपाने दर्शन दिले. दत्तदासांनी अर्पण केलेली फळे श्रीपाद प्रभूंनी मोठ्या आनंदाने स्वीकारली आणि त्यांनी दिलेले दूध प्रेमाने प्राशन केले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने मिठाईचा प्रसाद तेथे जमलेल्या सर्व भक्तांना दिला आणि आशीर्वादही दिला. नंतर ते प्रसन्न चित्ताने घरी परतले. ओम श्रीपादराजमशरणं प्रपद्ये.
श्रीपाद प्रभूची भक्तांना सांगितलेली बारा अभयवचने. एक. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दोन. मनोवाक्काया कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. तीन. श्री पीठिकापुरम येथे मी प्रतिदिन मध्यानकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवरहस्य आहे. चार. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच. अन्न हेच परब्रह्म, अन्न मोरामचंद्राय. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सात. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. आठ. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूंची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. नऊ. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह किंवा आशीर्वाद तुम्ही आराधिलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे, तुमच्या सद्गुरूंद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. दहा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप, समस्त शक्तींचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल.
अकरा. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण गयोपतार आहे. जे महागोई महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. बारा. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
अध्याय पंधरा. श्रीपाद प्रभूची क्षुद्रोपासका शिक्षा. बंगारप्पा नावाचा घयोविद्या आणि मंत्रतंत्र जाणणारा एक क्षुद्र उपासक होता. त्याला कोणत्याही व्यक्तीस मारून टाकण्याची मंत्रविद्या अवगत होती. भूत पिशाचांच्या सानिध्यात राहिल्याने त्याच्या मुखावर भूत प्रेताची विकृत कळा आणि क्रूर स्वभाव दिसून येत असे. एकदा बंगारप्पा पिठिकापुरम क्षेत्री गेला असताना तेथील दुष्ट लोकांनी श्री बापन्नाचार्युलूंना मारून टाकण्यासाठी बंगारप्पास प्रेरित केले. त्याने एका ओढ्याजवळ जाऊन खूप पाणी पिले. बंगारप्पाला मनुष्यास मारण्याच्या अनेक विद्रद्यांचे ज्ञान होते. त्यापैकी एक होती, ज्या व्यक्तीचा अंत करावयाचा असेल तिचे ध्यान करून पाणी पिले की ते पाणी त्या व्यक्तीच्या पोटात जात असे. बंगारप्पाने श्री बापन्नाचार्युलूंचे ध्यान करून खूप पाणी पिले. ते त्यांच्या पोटात जात होते, परंतु त्यांच्या शेजारी बसलेल्या श्रीपादांनी आजोबाच्या पोटास हात लावताच ते पाणी उडून जात होते. बंगारप्पा पाणी पिऊन थकून गेला, परंतु त्याचा काहीच अनिष्ट परिणाम बापन्नाचार्युलूंवर न होता ते पूर्वीसारखे स्वस्थच राहिले. त्या क्षुद्र उपासकास एक सर्पमंत्र येत होता. त्या मंत्राच्या गयोने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत. त्याने बापन्नाचार्युलूंचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला. अनेक सर्प त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी असलेल्या वेलावर पडवळ्याप्रमाणे लवकळू लागले. ते बापन्नाचार्युलूंना काहीच करू शकले नाहीत. दोन मुहूर्ताचा काळ झाल्यावर ते जेथून आले होते तेथे निघून गेले. अशा प्रकारे बंगारप्पाचा दुसरा प्रयत्न फसला. त्याच्या अंकिता असलेले भूतप्रेत बाप्पांनाचार्युलूंच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकत नसत. इतके झाले तरी त्या दुष्टाची राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही. त्याने स्मशानात जाऊन श्रीपादांची एक कणिकेची बाहुय करून त्यास बत्तीस गजी बत्तीस सुया टोचल्या. या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात आणि त्या सुया द्रवरूप होऊन त्यांच्या विषाचा फैलाव होऊन त्याने प्रभूचा अंत व्हावा असा दुष्ट बेत बंगारप्पाने केला होता. परंतु हा बेतसुद्धा फसला. एका रात्रीच्या वेळी बंगारप्पाच्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले. त्याने त्यास प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. बाप्पन्नाचार्युलूंच्या घरी सोडलेले सर्व सर्प त्याच्याकडे येऊन त्यास चावू लागले. श्रीपाद प्रभूच्या पिठाच्या भावलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी बंगारप्पाला असहाय्य वेदना होऊ लागल्या. त्या नरकयातनापासून सुटका मिळवण्यासाठी श्रीपाद प्रभूंना अंतर्मनाने शरण गेला. त्यावेळी त्याच्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूचे दर्शन झाले. प्रभू म्हणाले, बंगारप्पा, तू केलेल्या महापापास अनेक वर्ष इहलोकात दुःख गोल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता.
परंतु मी तुझ्यावर कृपा करून एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे. तुझ्या क्षुद्रविद्यांचा सुद्धा नाश करीत आहे. तरी पण कोणी तहानेने व्याकुळ झालेला मनुष्य तुझ्या अंतर्दृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान गभावू शकशील. श्रीपद प्रभू पुढे म्हणाले, तू आपल्या क्षुद्रविद्येने अनेक निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास. त्या पापाचे फळ तुला माझा भक्त शंकर भट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण भेटेपर्यंत राहील, नंतर निःशेष होईल. श्रीपाद प्रभूंच्या वचनाप्रमाणे यथासमय बंगारप्पा आणि शंकर भट्टाची भेट झाली आणि त्याच्या पापांची निवृत्ती झाली. ही घटना घडली त्यावेळी प्रभू केवळ आठ वर्षाचे होते. बंगारप्पासारख्या अतिदुष्ट व्यक्तीसुद्धा श्रीपाद प्रभूंनी क्षमा करून त्यास भविष्यात भोगाव्या लागणार असलेल्या नरकयातनेपासून सुटका केली. त्यांच्या करुणामय दृष्टीला सीमाच नाहीत, हेच खरे. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये.